Rotary Club of Kolhapur Midtown, Inner Wheel Club of Kolhapur Heritage आणि Rotary Club of Kolhapur Midtown फिनिक्सच्या वतीनं सहा ऑक्टोबरला Kolhapur आतील रामकृष्ण हॉल इथं रास रसिया दांडिया स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेत बाराशे स्पर्धक सहभागी होतील. विजेत्यांना एक लाखापेक्षा अधिक रकमेची बक्षिसं दिली जाणार असल्याचं रोटरी मिडटाऊनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik आणि इनरव्हीलच्या अध्यक्षा गीता कदम यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. रोटरीच्या वतीनं जगभरात विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात, तसंच अनेक सांस्कृतिक आणि शैक्षणिक उपक्रमांचंही आयोजन केलं जातं. Rotary Club of Kolhapur Midtown, Inner Wheel Club of Kolhapur Heritage आणि Rotary Club of Kolhapur Midtown फिनिक्सच्या वतीनं सहा ऑक्टोबरला रामकृष्ण हॉल इथं रास रसिया दांडिया स्पर्धेचं आयोजन केलंय. त्याबद्दलची माहिती सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी दिली. रास दांडिया स्पर्धेत बाराशे जणांचा सहभाग असेल. बाल, युवा, तरुण आणि ज्येष्ठ नागरिक असे चार गट बनवले असून त्यातील बाल गट वगळता इतरांना पाचशे रुपये प्रवेश फी असणार आहे. Best boy, best girl, best child यासह विविध गटात एक लाखांपेक्षा अधिक बक्षिसं दिली जातील असं सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी सांगितलं.
सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रास रसिया हा दांडियाचा महोत्सव आम्ही साजरा करतो आहे Kolhapur मध्ये. Ramakrishna multipurpose hall, market yard इथं होत आहे. तर आपण सर्वांनी जरूर ह्याच्यात सहभागी व्हावं आणि हा नऊ दिवसाचा नवरात्र उत्सव अगदी जल्लोषात सगळ्यांनी साजरा करावा ही विनंती.
या दांडिया स्पर्धेतील प्रथम विजेत्यांना अंबाबाईची मानाची साडी दिली जाणार आहे. तसंच बंपर लकी ड्रॉ काढले जाणार आहेत. या स्पर्धेत सहभागी होऊ इच्छिणाऱ्यांनी महाद्वार रोडवरील भांबुरे कलेक्शन, भेंडे गल्लीतील गणेश ट्रॅव्हल्स एजन्सी, ताराबाई पार्कातील अकिस बिस्ट्रो, राजारामपुरीतील कशिश कलेक्शन, नागाळा पार्कातील सिरॅफिक ब्युटी पार्लर इथं नाव नोंदणी करावी. तसंच दहा तिकीट खरेदी केलेल्यांना एक तिकीट मोफत दिलं जाणार आहे. यावेळी Rotaract Club of Kolhapur Midtown फिनिक्सच्या अध्यक्षा प्रेरणा जाधव, रोटरीचे ज्येष्ठ सदस्य बी एस शिंपुगडे, नेत्रा कुरबेट्टी, अकेत शहा, जिग्ना वसा, सुवर्णा गांधी, अश्विनी टेंबे उपस्थित होते.